तर आपल्यासमोर एक कोणतं झाड आहे आत्ता?
आंबोतीच आहे.
अंबुती.
हां, वावडंगे लागतात त्याला.
त्याला वावडुंग्या लागतात.
हो.
ओके ओके, ठीक आहे. म्हणजे हे वावडिंगाचं झाड आहे.
हो हो.
ठीक आहे, हरकत नाही. काय याचा वापर करता का आपण?
वापर आम्ही ह्याचा एक एकरा करतो.
काय करता?
हे व्यापाराला देतो आम्ही.
हां, ठीक ठीक आहे.
500-600 रुपये किलो आहे.
बरं बरं बरं, ठीक आहे.
ते जंगलामधून आम्ही वाळून करतो.
म्हणजे त्याचा जंगलामधून तुम्हाला मिळणारं जे उत्पन्न आहे त्यापैकी हा एक भाग आहे.
हो. भाग आहे, भाग आहे.
ओके, हरकत नाही, चांगली गोष्ट आहे. तर कोणत्या दिवसामध्ये याला फळं लागतात काही साधारणपणे?
हे गणपती. म्हणजे हां, हां, चतुर्थीला.
गणपतीमध्ये फळं लागतात. चतुर्थीला फळं लागतात. चांगली गोष्ट आहे. तर मित्रांनो, हे जे झाड आहे हे आहे Embelia ribes याचं असं नाव आहे बोटॅनिकली. त्याला वावडिंग असं देखील म्हणतात. तर आयुर्वेदामध्ये कृमिघ्न म्हणून ज्या काही वनस्पती सांगितलेल्या आहेत त्या कृमिघ्न वनस्पतीमध्ये सर्वश्रेष्ठ असणारं हे विडंग असं झाड आहे. तर हे विडंगाचं जे झाड आहे आपण बघू शकता इकडे, आता अजून याला फ्रुटिंग आलेलं नाही. तर आपले हे दादा जे आहेत त्या दादाने आपल्याला हे झाड दाखवलेलं आहे. ऑलरेडी हे झाड आम्हाला माहिती आहे, पण त्यांच्याकडून थोडंसं जाणून घ्यावं, अधिक माहिती घ्यावी, हा याचा मागचा उद्देश होता.
Okay okay.
हरकत नाही. धन्यवाद दादा.
नमस्कार.